नमस्कार, मी आज आहे डोंबिवली पश्चिम सम्राट हॉटेलच्या इथे आहे आणि आज भारतीय जनता पार्टीचे आमदार रविंद्र चव्हाण साहेब यांचं एक जनसंपर्क कार्यालय इथे आहे आणि या कार्यालयामध्ये अ, आज रक्षाबंधन हा जो आज दिवस आहे या निमित्ताने आज आपण जे हे अ, सर्व महिलांची जी आपण ही गर्दी पाहत आहात, हे सर्व महिला वर्ग इथे आज रक्षाबंधना निमित्ताने आज दादांना अर्थात रविंद्र चव्हाण, आमदार रविंद्र चव्हाण यांना आज राखी बांधण्यासाठी इथे आलेले आहेत आणि
सर्व बहिणी बहिणी
तर अशा पद्धतीने अ, संपूर्ण महिला वर्ग आज आमदार रविंद्र चव्हाण यांना राखी बांधण्यासाठी इथे आलेले आहेत. आपण जाणून घेतोय, अ, काय सांगाल? अ,
आज रक्षाबंधन आहे. दादा आमच्यासाठी एवढ्या लांबून आमच्यासाठी म्हणजे आम्ही वेळ काढून आले आणि आम्ही सगळ्या एवढ्या महिला म्हणजे हजार महिला तरी होतो, त्या सगळ्यांनी दादांना आम्ही राखी बांधली. दादांनी सगळ्यांची म्हणजे सगळ्यांकडून राखी बांधून घेतली.
हं.
आम्हाला खूप बरं वाटलं की आमचा पाठीराखा आहे असं आम्हाला खूप म्हणजे मनातून खूप समाधान झालं आणि नेहमीच दादा आमच्या पाठीशी उभे राहतात आणि असेच हा सगळं व्यवस्थित हे हो, दादा आमच्यासाठी खूप देव देव माणूसच आहे.
हा हा बरोबर बरोबर. हा. तर कल्याण डोंबिवलीचे आमदार कल्याण डोंबिवलीचे आमदार रवींद्रजी चव्हाण हे जे अ, यांचं अ, यांच्या अ, प्रेमाखातर आज सर्व महिला आज अ, राखी बांधण्यासाठी इथे आलेले आहेत. अ, तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
हा.
मी रवींद्र चव्हाण यांना राखी रक्षाबंधन करायला आलेलो आहोत.
हम्म. राखी बांधली?
राखी बांधली हो, राखी बांधून झाली आमची.
आता हे हे काय तुमचं महिला बचत गट होता का नाव?
दादा आम्हाला सशक्त महिला गट, बचत गट आहे. आम्ही स- सर्व महिला आमच्या उपस्थित आहेत.
हा
दा- दादांना आम्ही राखी बांधली.
हा हम्म. हा, बोला बोला.
आपण आज रक्षाबंधनच्या दादांना, आमच्या लाडक्या दादांना आज राखी बांधायला आलो आहोत. आम्हाला एकदम आनंद वाटतो, मजा वाटतो. आमच्या यांना राखी बांधून रवी दादा आमचा हा खंबीरपणे पाठीशी उभे उभा राहणारा दादा आहे आमचा आणि आम्ही त्यांना धन्यवाद देतो. या रक्षाबंधनाच्या दिवशी आमच्या पाठी खंबीरपणे उभा.
कार्य त्याच्यामुळे दिसून आलंय. आजचं हे रक्षाबंधन खास त्यांच्यासाठी होतं. तुम्ही हा उपक्रम अतिशय छान उभ उभारला आहे. आजची आजच्या महिला या दुपारी दोन वाजल्यापासून थांबल्यात फक्त आणि फक्त हे दादांमुळेच, because दादांचं हे कार्य ब- आलेली प्रत्येक वर्ष लोक बघत आली आहेत. खरंच दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ह्यासाठी आणि अ, जावकरांसाठी पण टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय छान उपक्रम त्यांनी उभारला आहे. धन्यवाद.
आप काय सांगाल आपण या संदर्भात? आजच्या आजच्या या अ, राखी अ, रक्षाबंधन दिनानिमित्तानं आज आमदार रविंद्र चव्हाण साहेबांना जे आपण राखी बांधल्या आहेत याबद्दल काय सांगाल?
दादांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, कारण रविदादा हे लोकांना पूर्ण डोंबिवलीत नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर गोरगरिबांना दादा मदत करतच असतात. आणि डोंबिवलीकरांचं प्रेम, डोंबिवली माता भगिनींचं प्रेम तर सगळ्या जनतेने आज बघितलेलंच आहे की एवढी तुफान महिलांची गर्दी होती. आपल्या घरातलं रक्षाबंधन सोडून आज रविदादाला राखी बांधण्यासाठी इथे गर्दी झालेली होती.
एकंदरीत एकंदरीत किती अ, महिलांनी अंदाजे?
एकंदरीत आज दिवसभरात पाच ते सहा हजार महिलांनी दादांना राखी बांधली.
अच्छा, असं दुपारी किती वाजल्यापासून? अ,
दुपारी अकरा वाजल्यापासून वीर सावरकर रोडला अकरा ते दोन होते.
अच्छा.
आणि तीन ते आता अजूनपर्यंत हा, सम्राट सम्राट कार्यालयामध्ये.
पश्चिमेत. सम्राट हॉटेल. तर अशा पद्धतीने अ, ताई म्हणाल्या की अ, डोंबिवली पूर्वीला सुद्धा दुपारी दोन तीन वाजल्यापासून महिलांची अ, रांग होती, रीघ होती आणि गर्दी होती. अशाच पद्धतीने आज आता स पश्चिमेकडील सम्राट हॉटेलच्या इथेही अशाच पद्धतीने अ, गर्दी आहे आणि अजूनही चालू होतं. तर अशा पद्धतीने कमीत कमी दोन ते तीन हजार लोकांनी, महिलांनी, पाच पाच ते सहा हजार महिलांनी अ, रक्षा राखी बांधलेली आहे.
पाच ते सहा हजार. माझा नंबर त्यांचा.
मावशी इकडे, मावशी इकडून जा जरा, एक मिनिट थांबा. इकडे नाही, इकडे नाही. दादा, दादा इकडे. दादा इकडून. अजून आहे. या साईडला या, या साईडला. इधर आइए, इधर आइए, इधर आइए, इधर आइए.